नमस्कार मंडळी, मी सोनाली, Sonali's Homemakerमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी मस्त म्हटलं संडे स्पेशल नॉनव्हेज बनवूया. तर मी इथे चार पायाचं आणलं होतं. चार पायाचं म्हणजे मटण हो, चिकन हे दोन पायाचं असतं. तर संडे स्पेशल मस्त मटण बनवलं होतं. तर मला एका ताईने कमेंट केली होती, मी मागच्या वेळेस चिकनचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्या ताईने कमेंट केली होती की याचा लाँग व्हिडिओ अपलोड करा म्हणून डिटेल रेसिपी द्या. तर मी चिकन आणि मटण याची रेसिपी सेम बनवते, सेम रेसिपी आहे, फक्त मसाले बदलतात थोडेफार, नाहीतर एकदम सेम रेसिपी आहे. तर आज म्हटलं चला चिकनऐवजी मटण बनवतोय, तर याचीच डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे मी एक किलो मटण आणलं होतं आणि ते स्वच्छ धुवून घेतलं, निथळायला ठेवलं एका चाळणीमध्ये. तोपर्यंत इकडे कांदा एक कट करून घेतलेला आहे आणि मटणवरतीच अर्धा नाही दीड चमचा हळद आणि तीन चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्स नाही करायचं, फक्त वरती मटणवरती टाकून घेतलं आहे. त्यानंतर कांदा तेलामध्ये तीन पळी टाकून छान परतून घेतला, जास्त लालसर नाही करायचा, मीडियम साईजचा परतून घेतला की हे चिकन चिकनच आलं, सॉरी मटण त्यामध्ये टाकायचं आहे, कारण आमच्या घरामध्ये जास्त चिकन बनतं, मटण कधीतरीच बनतं. तर आज चिकनच येते तोंडात, पण तुम्ही समजून घ्या. तर इथे मस्त मटण टाकून छान परतून घ्यायचं, चार ते पाच मिनटं एकदम हलवत हलवत असं परतून घ्यायचं. मधून मधून कुकर पण उचलून हलवायचं, म्हणजे ते मस्त खालीवर होऊन छान तेलामध्ये परततं. आणि पाच मिनटं मस्त झाकण ठेवून याला पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे बरं का. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने याला परतून घेतलं आहे. तर इथे मी मस्त पाच मिनटं झाकण ठेवून परतून घेतलं आहे आणि त्याची चव पुन्हा एकदा बघितली तर थोडंसं मीठ कमी वाटत होतं, तर मी अर्धा चमचा अजून मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा याला मी सात मिनटं झाकण ठेवून मस्त पाणी सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि पाणी बघू शकता तुम्ही सुटलंय त्याला. आणि इकडे गरम पाणी करून घेतलं होतं दुसऱ्या गॅसवरती दोन तांबे, तर त्यातला दोन्ही तांबे मला मी यामध्ये टाकली आहे. थोडंसं अगदी काहीतरी अर्धा ग्लास बाजूला ठेवलं होतं, तर दोन तांबे पूर्ण याला मी पाणी टाकले. तर पाणी अंदाजे टाकले, तुम्ही तुमच्या मापानुसार टाकू शकता, म्हणजे मटणच्या वरती आलं पाहिजे बोटभर असं पाणी टाकायचं.
आणि कुकरचं झाकण लिहून लावून.
याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण मटण आहे याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे जास्त शिट्ट्या करायच्या, म्हणजे चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. चिकन असेल तर तीनच शिट्ट्या करायच्या असतात, पण मटणला जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या असतात. तर मी इथे पाच शिट्ट्या करून कुकर मस्त त्याचा वाफ निघून जाण्यासाठी बाजूला ठेवून घेतला आहे. तर तोपर्यंत इकडं मस्त मसाल्याची तयारी करून घ्यायची, फुटाण्याचा कूट करून घ्यायचा. त्यानंतर भाजलेलं खोबरं, म्हणजे तेलामध्ये भाजलेलं खोबरं कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची. भाजलेला कांदा आणि बाजरी भाजलेलीच तेलामध्ये छान ही भाजलेली जिन्नस मस्त काळं वाटण तयार करून घ्यायचं मिक्सरमधून. आणि इकडे कुकरची वाफ गेली आहे आणि मी मुलांसाठी बघा मस्त पिवळं दोन ते तीन पळी काढून ठेवत आहे. मुलांना तिखट जमत नाही, माझे मुलं छोटे आहेत म्हणून त्यांच्यासाठी मी इथं पिवळं बाजूला काढून ठेवलं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने हे मटण शिजलेलं आहे मऊसूत असं. त्यानंतर आपल्या मटणच्या रश्श्यासाठी लागणारा मसाला मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर दोन मोठे चमचे मी इथे मटण मसाला घेतला आहे, एक छोटा चमचा मी इथे गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद हल हळद घेतली आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक मोठा चमचा धने पावडर घेतली आहे. असे मी रश्श्यासाठी मसाले घेतलेत, सुके मसाले. त्यानंतर गॅसवरती पातेलं गरम करून घ्यायचं, त्यामध्ये तीन ते चार पळी तेल टाकायचं आणि हे जे सगळे सुके मसाले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असे परतून घ्यायचे बरं का तेलामध्ये. छान परतले की हे आपलं जे वाटण टाकलेलं आहे ते टाकून मस्त तडतड तडतड तेल सुटेपर्यंत छान हे वाटण सर्व परतून घ्यायचं आहे. आधी टाकायचं आहे खोबरं, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट जी आपण करून घेतली होती ती टाकायची आहे. ती परतल्यानंतर जे कांदा आणि बाजरीचं वाटण केलं होतं ते टाकून मस्त परतून घ्यायचं आहे. तर हे छान मस्त तेल सुटेपर्यंत परतंय तोपर्यंत तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही कमेंट करून अजिबात सांगत नाही की आपले व्हिडिओ कसे बनतात किंवा आपल्या रेसिपी कशा बनतात, हे मला कमेंट करून नक्की सांगत चला. म्हणजे मग पुढचे व्हिडिओ बनवायला एकदम एक एक्स्ट्रा एनर्जी येते. तर प्लीज प्लीज सगळ्यांनी कमेंट नक्की करत जा. तर इथे मस्त मी छान मसाले परतून घेतलेत आणि त्यानंतर जे वाटण आहे ते पण छान परतून घेतलं आहे. आणि हे परतलं की यामध्ये आपण जे पिवळं शिजवलेलं मटण आहे ते टाकून घेणार आहोत. ते टाकल्यानंतर तुम्ही लागेल तसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी गरमच टाकायचं म्हणजे तरी पण छान येते, मोडत नाही याची तरी, आणि चवीला पण मटण छान होतं मग. तर मी इथे दोन तांबे अगोदरच पाणी गरम करून घेतलं होतं आणि जसं लागेल तसं जितपत रसा लागेल तितपत पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मी इथे मला लागेल तेवढं पाणी टाकलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघून मी हे केलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. तर आता मला अजून थोडासा रसा वाढवावा असं वाटतोय, सर्वांना पुरेल इतपत बनवायचं आहे म्हटल्यावर मग मी काय केलं आहे, थोडंसं गरम पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये जो आपण फुटाण्याचा कूट केला होता तो एकदम व्यवस्थित मिक्स करून यामध्ये टाकला आहे. ते पण गरम पाण्यातच मिक्स करून घ्यायचं बरं का. सगळी जिन्नस जी नॉनव्हेजची असते ती गरम पाण्यातच करायची, म्हणजे त्याचं वास पण येत नाही आणि तरी पण मोडत नाही. तर त्यानंतर मी याची कन्सिस्टन्सी बघून थोडंसं पाणी टाकलं आणि मस्त असं मटण तयार करून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि दहा ते पंधरा मिनटं छान कमी गॅसवर उकळून घेतलं. मस्त मटणचा झणझणीत असं गावरान रस्सा इथे तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकायची शेवटी आणि वाढायचं सगळ्यांना. कांदा, लिंबू आणि भात हे सगळं याच्याबरोबर बनवलं होतं. भाकरी, बाजरीची भाकरी खा, ज्वारीची भाकरी खा, खूप मस्त मटण खाण्यासाठी लागतं हे.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.